ठाणे जिल्ह्यातल्या murbad तालुक्यातील करवेळे येथे माणुसकीला काळीमा लावणारी घटना उघडकीस आली आहे. येथील एका वृद्धाला जादूटोणा करतो म्हणून बेदम मारहाण करत चक्क पेटत्या निखाऱ्यांवरून चालायला लावले. या अघोरी घटनेत लक्ष्मण भेंडू भावार्थे यांच्या पायाचे तळवे भाजल्याने त्यांना गंभीर जखमा झाल्या आहेत. त्यांना चालता देखील येत नाही. आजच्या डिजिटल युगात देखील जादूटोणा, भुताटकीसारखा प्रकार घडल्याने या घटनेचा सर्व स्तरातून तीव्र निषेध होत आहे.
आम्ही इथे झोपलेला असताना ते आम्हाला वरीत नेलं इथून. न मग तिथं इंग्लंडच्या नाचवलं मला.
कोणी वडीत नेलं?
समजा मंडळीनी देवा खेळत होता त्यांनी भक्तांनी
आणि मग तिथं नेल्यानंतर तुम्हाला काय केलं हिंगला?
इंग्लंडच्या मला नाचवलं.
बाकी दुसरं काय केलं?
काही नाही, मग दुसरा ह्याच त्या हे केलं.
काय मारला बिरला तुला?
मार आणि इकडून नेताना लाथाबुक्या मारल्या.
बोलले का काही परत तिथं गेल्यानंतर?
तिथं गेल्यावर नाही का कोणी काही बोलला.
मग त्याचा काय त्रास झाला तुम्हाला?
त्रास आता ह्योच त्रास.
मग तक्रार वगैरे केले काय त्यांच्यावर?
तक्रार केली.
मी तिकडं गेलो, मी तिकडं गे- आम्ही तिकडं दोघीजणी गेलोच नाही, पोर पण नाही गेला. यांना नेलं. आम्हीच घाबरलो होतो, आम्ही लढत पण होतो, कारण तर तिथपर्यंत जाण्याची आमची पण हे क्षमता नव्हती, एवढी घाबरलो होतो आम्ही.
काय केलं त्यांनी?
आम्हाला नाही काय केला, ही बाबाला नेला ना इकडून, त्याच्यामुळं आम्ही घाबरलो.
हं.
मग तिथपर्यंत मी पण गेले नाही.
पेटत्या निखाऱ्यांवर पाय भाजल्यामुळे खाटेत विव्हळ्यात पडलेले हे आहेत मुरबाडमधल्या करवेळे गावातील लक्ष्मण भावार्थे. लक्ष्मण काका वयाची सत्तरी उलटलेले ज्येष्ठ नागरिक असून त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. आधीच पाचवीला पुजलेले दारिद्र्य आणि आता आयुष्याच्या शेवटी गावकऱ्यांच्या लाथाबुक्क्या आणि मांत्रिकाच्या वेताच्या छडीने मारहाण सहन करून त्यांना पेटत्या निखाऱ्यावर चालण्याची शिक्षा देण्यात आली आहे. त्याचे कारण म्हणजे लक्ष्मण भावार्थे हे भुताटकी करतात, त्यांनी खूप लोकांना जादूटोणा करून मारले आहे, त्यांचा खूप लोकांना त्रास आहे असे आरोप करून सूडबुद्धीने अपप्रचार करून त्यांना हिणवलं जात आहे. त्यांच्या कुटुंबाला एका प्रकारे बहिष्कृत केले आहे. मध्यरात्री या गावातील अघोरी वृत्तीच्या लोकांनी वडिलांना जबरदस्तीने झोपेतून उठवून मारझोड करीत नेलं. हे पाहून त्यांची मुलगी देखील काही करू शकली नाही.
मध्ये करवले गाव यामध्ये अ, एक गोंधळाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये एक इसम आहे, त्या गावातील एक इसम हा भुताटकी करतो असा संशय असल्यामुळे त्याला विस्तवावरून अग्नीवरून चालवण्यात आलेले आहे. सदरबाबत अ, पासष्ट ऑब्लिक चोवीस कलम कलम तीन अंधश्रद्धा निर्मूलन कायदा कलम तीन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये मांत्रिक व आरोपी यांचा शोध चालू आहे आणि तपास सुरू आहे.
फुलाची विधी चालू असताना हे जे आम्ही अ, मांत्रिक लोक जे आणले होते आसनगाववरनं, त्यांच्याकडनं त्यांच्या निदर्शन झालं म्हणा किंवा त्यांनी त्यांच्याकडनं ही जी कृत्य झालेलं आहे ते त्यांच्याकडनं झालेलं आहे. या कुटुंबातील किंवा आणखी या गावातील कोणाचं याच्यामध्ये दोष नाही. याच्यामध्ये अ, प्रामुख्याने अ, जो दोष आहे तो त्या भग मांत्रिक लोकांचाच आहे. याच्यामध्ये गावकीचा किंवा आणखीन कोणाच्या कुटुंबाचा कोणाचा दोष नाही आहे.
करवेळे गावातील काही कर्मदरिद्री लोक आणि मांत्रिक मिळून लक्ष्मण भावार्थे यांच्या विरोधात कट रचला होता. रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी गावाची बांधणी करायची म्हणून गाव गोंधळ ठेवण्यात आला होता. मांत्रिकाने लक्ष्मण भावार्थे यांच्याकडून गावाला पीडा असल्याचे सांगताच मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास तीस चाळीस लोकांसह मांत्रिक लक्ष्मण भावार्थे यांच्या घरात घुसले. त्यांनी कुटुंबासोबत घरात झोपलेल्या या वृद्धाला उठवलं आणि जबरदस्तीने खेचून पूजेच्या ठिकाणी नेलं. यावेळी लक्ष्मण काका अक्षरशः हात जोडून विनंती करत होते, परंतु या निर्दयी लोकांनी त्यांना लाथाबुक्यांनी आणि वेताच्या छडीने मारहाण करीत नेलं. त्या ठिकाणी अगोदरच पेटते निखारे पसरून ठेवले होते. त्या पेटत्या निखाऱ्यांवर लक्ष्मण भावार्थे यांना चालायला लावलं. ते विव्हळत होते, गयावया करत होते, परंतु निर्दयी लोकांना त्यांची दया आली नाही. उलट मांत्रिक आणि गावातील दुष्ट लोक त्यांना निखाऱ्यावर ढकलत होते, आसुरी आनंद घेत होते. या प्रकरणी आता murbad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, परंतु अद्याप एकाही आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेले नाही. त्यामुळे अघोरी प्रकारात पोलीस आरोपींना पाठीशी घालत तर नाही ना? त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातील या अन्यायग्रस्त गरीब वृद्धाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस न्याय देतील का, असा सवाल विचारला जात आहे. loksparsh news मनोज सातवी, murbad, ठाणे.